या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त विष्णू महेश प्रतिष्ठान व समस्त घोंगडे वस्ती मित्र परिवाराच्या वतीनं जयंती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहांतर्गत घोंगडे वस्तीमधील शाकंबरी देवी मंदिर इथं एकसष्ट आराधी महिला भगिनींना साडी वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी कोठे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी माजी पालिका सभागृह नेते सुरेश पाटील, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, श्रीराम मध्यवर्ती जयंत उत्सव मंडळाचे अध्यक्ष संदीप महाले यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांनी नेहमीच राजकारणापेक्षा समाजकारण केलं, समाजाच्या प्रगतीस प्राधान्य दिलं. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांनी आपल्या जीवनात अंतिम क्षणापर्यंत गोरगरिबांची सेवा करण्याचा वसा जोपासला, असं मत माजी पालिका सभागृह नेते सुरेश पाटील यांनी व्यक्त केलं.
ज्यांच्या देवाचं शक्ती अंगात आहे तसले मोठमोठे महाराज लोक तिथं काय तर होऊन मरतात का असं वाटून जाते. पण तिथं महेश अण्णाचं त्या ठिकाणी मृत्यू झालं. खरं तर ते महेश अण्णाला आम्ही असं समजत होतो, लोक या सोलापुरातले, हे महेश अण्णाचं मृत्यू एवढं चांगल्या ठिकाणी येणार नाही. खरं तर तुम्हाला सांगायचं आहे, आता या ठिकाणी आमचं सूर्यप्रकाश कोठे आणि महेश अण्णाचा मुलगा आपला प्रथमेश कोठे, आमचे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी कार्यक्रम घेतले उपस्थित आहेत. जसं मोठमोठे महाराजांच्या आशीर्वादानं महेश अण्णा आज स्वर्गात गेलेले आम्हाला सोडून, आम्हाला अति दुःख सर्वांना झालेलं आहे. त्या दुःखामध्ये सामील असल्यामुळं काही लोक महेश अण्णा पडल्यामुळं नाराज झालेत, महेश अण्णा गेल्यामुळं नाराज झालेत, म्हणून काही लोकांचा विचार या ठिकाणी काही लोक आमचे आले नाही. मला आज आश्चर्य वाटतंय की या सोलापूर शहरात आज तगायत आमदार, खासदार, मंत्री, संत्री सर्व होऊन गेले, परंतु महेश अण्णा ज्यावेळी महेश अण्णाला सोलापूरात आणले, त्यावेळी घरकुलमध्ये ठेवले, त्यावेळी तीस हजार ते चाळीस हजार पब्लिक त्या ठिकाणी महेश अण्णाला बघायला आणि डोळ्यात पाणी काढत होतं, निघत होतं. आम्हाला वाटलं या काय महेश अण्णाचा चमत्कार आहे. माझं या सोलापूर शहरात गेल्या चाळीस वर्षापासून संबंध आहे, पण अनेक लोकांचं मी महेश बघितलो, पण महेश अण्णाच्या मैतीला एवढं गर्दी कुठंच नव्हतं. तेवढं लोक होते. महेश अण्णा निवडूनच आलेले होते तुमच्या आशीर्वादानं. आता आमच्या प्रभागात मतं कमी पडले असतील, घरकुलमध्ये कमी पडले असतील, सोलापुरात कमी पडले असतील, हे कमी पडलेले नाही आहे. त्या आमच्या शाकंभरी देवीला माहीत आहे की अण्णा पडण्या पडता त्यांनी त्या ठिकाणी पाडले गेले. महाराष्ट्रात सर्व घोटाळा झालं, ईव्हीएम मशीन घोटाळा झालं, पैशाचा घोटाळा झालं, सर्व घोटाळामुळे पडलं. परंतु कोठे परिवार हे एकाएकी पडलेत का असं वाटत होतं, पण मला आश्चर्य वाटतंय कोठे परिवार एकाएकी पडले नाही, त्यांच्या मागे जनता जनार्दन आहे. महेश अण्णा आमदार झाला तर काय झालं, आमचे देवेंद्र दादा कोठे या ठिकाणी आमदार झाले. मी तर या देवीचरणी प्रार्थना करतो, त्यांनी पुढच्या टर्ममध्ये त्यांनी तर आयुष्यात पडणार नाही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत, परंतु त्यांनी एका टर्ममध्ये अनेक लोक मंत्री झाले, इथं अनेक मंत्री आणि आमदार खासदार झाले तरी मंत्री झाले नाहीत. पण महेश अण्णा तुम्हाला आम्हाला चार चार पाच पाच दिवस पा पाणी मिळत नाही, ते देवेंद्रच्या रूपानं त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करते. या सोलापुरातले चांगले चांगले प्रश्न देवेंद्र दादा त्या ठिकाणी उपस्थित कराले. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर आम्हाला ओळखत नव्हतं आमचे डॉक्टर एवढे मोठे आहेत म्हणून. डॉक्टर जेव्हा आले, हॉस्पिटल काढले, अनेक लोकांना मी आमचे कार्यकर्ते यल्लप्पा, स्वर्गीय यल्लप्पा करली, अनेक लोकांना आमच्या.
सोलापूरचे महापौर असताना स्वर्गीय महेश कोठेंनी शहराचा सर्वांगीण विकासाद्वारे चेहरामोहरा बदलून टाकला होता. स्वर्गीय महेश अण्णा कोठेंनी जीवनभर समाजसेवेचं व्रतच अंगीकारलं होतं. त्यांनी समाजासमोर एक आदर्श निर्माण केल्याचं मत डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी व्यक्त केलं.
अण्णा ज्या वेळेला काँग्रेसमध्ये होते, आम्ही लहानपणापासून बघतो की बजेट असेल किंवा बाकी कुठलेही महापालिकेचे प्रश्न असायचे, जेव्हा अण्णा महापालिकेत प्रश्न मांडायचे, आमच्या घरात नेहमी चर्चा असायची की एक अभ्यासू नगरसेवक जो भाजपमध्ये आहेत आणि जो लोकांचे प्रश्न मांडतात आणि त्यांचे टेरर असायचं सोलापूरमध्ये, आजही आहे, पण त्यावेळेला असं असायचं की लोक जनसामान्यांचे मतं घेऊन अण्णा इथे भांडायचे लोकांसाठी आणि त्यांचं आणि अण्णांचं बॉन्डिंग खूप चांगलं होतं. आताच अण्णांनी सांगितलं की महेश अण्णा म्हणजे नगरसेवक बनवण्याचा एक कारखाना होता. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे हे तर आपल्याला माहिती आहे की ते किंग मेकर म्हणून ओळखले जायचे, पण महेश अण्णा स्वतः कॉर्पोरेशनमध्ये जनसामान्यांचा पाण्याचा प्रश्न असू दे, गडी घरकुलचा प्रश्न असू दे, शहरातल्या प्रत्येक भागातली माहिती आणि प्रत्येक भागातली काय अडचण आहे हे महेश अण्णाला खूप चांगल्या प्रकारे जाणवते. अशा खूप तरुण लोकांना घेऊन, सर्वसामान्य घरातल्या लोकांना घेऊन त्यांनी बरेचसे लोकांना नगरसेवक बनवले आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्याची ताकद देणारा असा एक नेता सोलापूरमध्ये आज आपल्यात नाहीये आणि त्यांची आज आपण जयंती साजरी करतोय. हे थोडंसं एक्सेस टीव्ही, आता जसं अण्णा सांगितलंय की यावर्षी आम्ही एक्सेस टीव्ही वाढदिवस साजरा करण्याच्या जागी त्यांची जयंती करण्याची आमच्यावरती पाळी आली आहे. दुर्दैव आहे, बट काय माहिती त्यांचं जे आता त्यांनी सांगितलं की ज्या जागी त्यांना मृत्यू मरण आलं ते पुण्याचं मरण म्हणतायत, पण आपल्याला त्यांची साथ गरजेची होती. त्याचबरोबर स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे या Memorial Hospital and Research Centre तर्फे आम्ही सोलापुरात वेगवेगळ्या भागात आरोग्य शिबिर आयोजित करतो. ते मागच्या पाच सहा वर्षापासून आम्ही करतोय. त्याच्यामध्ये हजारो रुग्णांची आम्ही सेवा करतो.
सदरचा जयंती सप्ताह यशस्वी करण्यासाठी स- रवी गड्डम, नागेश दासरी, सूर्यकांत जिंदम, प्रवीण बत्तूल, महेश नडीमेटला, अश्विन कोडम, मुकुंद शिंगराल, मधुर आपेली, जगदीश कोडम, भावेश सिंगाराम, अभि कारमपूर यांनी मोलाचं योगदान दिलं. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.